एका मोठ्या दगडावर वाघ बसलेला असतो. त्याचे तेजस्वी डोळे झाडीत काहीतरी शोधत असतात. वाघ मनात, या जंगलात मी राजा आहे. सगळे मला घाबरतात, पण तरीही मी एकटा आहे. दुसरीकडे एका गवताळ भागात एक सुंदर हरिण आपल्या कळपासोबत खेळत असते. हरिण पाणथळीकडे जाते. वाघ झाडाच्या सावलीतून तिला पाहत असतो. अचानक दोघांचे डोळे भिडतात. हरिण थोडीशी घाबरते, पण लगेच शांत होते. हरिण हसत, वाघराज, आज पुन्हा माझा पाठलाग करणार आहात का? वाघ गंभीर स्वरात, तू घाबरत नाहीस? हरिण डोळे मिचकावत, रोजच मृत्यूच्या भीतीने जगायचं तर जिवंत राहण्याचा आनंद कसा घ्यायचा? वाघ चकित होतो. तो हरणीच्या आत्मविश्वासाने प्रभावित होतो. दृश्य तीन, नवा बंध. हळूहळू वाघ आणि हरिण एकमेकांशी बोलू लागतात. वाघ तिच्या विचारसरणीने प्रभावित होतो. त वाघ, तू वेगळी आहेस. बाकीच्यांसारखी घाबरत नाहीस. हरिण, आणि तूही वेगळा आहेस. फक्त शिकारीसाठी जगत नाहीस. त्यांच्यामध्ये एक अनोखा बंध निर्माण होतो. दोघे एकमेकांचे मित्र होतात. एका रात्री काही शिकारी जंगलात येतात. ते हरिणांच्या कळपावर हल्ला करतात. हरिण धावत वाघाला मदतीसाठी बोलावते. हरिण घाबरून, वाघराज, मदत कर. वाघ प्रचंड रागाने शिकाऱ्यांवर हल्ला करतो आणि त्यांना जंगलाबाहेर पळवून लावतो. हरिण सुखरूप असते, पण ती वाघाकडे आश्चर्याने पाहते. हरण, तू माझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलास. वाघ, मित्रासाठी एवढं करणं फारसं मोठं नाही. हरण हसते. त्या क्षणी त्यांच्यात एक घट्ट मैत्री निर्माण होते. दृश्य पाच, वेगळे मार्ग, पण कायमची आठवण. काही काळानंतर हरण आपल्या कळपासोबत दूर निघून जाते. वाघ पुन्हा एकटा राहतो, पण त्याच्या चेहऱ्यावर समाधान असते.